tempo chalak मालक संघटना व मटण चिकन व्यापारी संघटनेच्या वतीनं अखेर साखळी उपोषण यशस्वी. एकूण 11 दिवस बेमुदत साखळी उपोषण सुरू होतं. अंबरनाथ नगर परिषद व MIDCच्या मनमानी कारभाराचा निषेध करण्यासाठी व बोर्ड तेथेच परत लावून मिळावा व लोखंडी जाळ्या काढून माती भराव काढून सर्व्हिस रोड पुन्हा गाड्या लावण्यासाठी सुरू करावा, मार्केट ठिकाणी वाहतूक पोलीस बंदोबस्त कायम ठेवावा यासह विविध मागण्यांसाठी सोमवार 11 डिसेंबरपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू होतं. कल्याण बदलापूर रोडवरील दोन्ही बाजूच्या मटन चिकन मच्छी व भाजी मार्केट यांना सतत अतिक्रमण विभाग तोडण्याची कारवाई करत असतं. मटन चिकन मच्छी व भाजी मार्केटचं आरक्षण आहे, तेथे मार्केट इमारत त्वरित बांधण्यात यावी. तोपर्यंत कुठल्याही दुकानदारावर अतिक्रमण तोडण्याची कारवाई करून मालाचे व सामानाचं नुकसान करू नये यासाठी स्थानिक व्यावसायिक साखळी उपोषणाला बसलेत. आंदोलनाची दखल घेत अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अनधिकृत जाळ्या अखेर काढण्यात आल्यात. आंदोलनात अध्यक्ष प्रेमचंद उपाध्याय, उपाध्यक्ष संतोष लाटे, सेक्रेटरी जावेद खान, खजिनदार राजू सिंह यांनी सहभाग नोंदवीत उपोषणकर्ते चांद बादशाह चौधरी व मेहबूब चौधरी यांना पाठिंबा दर्शवलाय.
दादा, आज जे अतिक्रमण झाले आणि हे नक्की कशामुळे, याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
Message Sequent Scientific Limited company plot number 7 या कंपनीने आपला प्लॉट डेव्हलप करण्याच्या माध्यमातून गेली 50-60 वर्षापासून असलेला MIDCचा सर्व्हिस रोड हा दादागिरीने, भ्रष्टाचाराने पैसे चारून रस्ता बंद केला. सोबत एक दिवसाला अंबरनाथ नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाला सोबत घेऊन पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये आतमध्ये अंबरनाथ टेम्पो चालक मालक संघटनेचा जो बोर्ड होता, ज्याचं उद्घाटन 12 वर्षापूर्वी आमदार बालाजी किनीकरांनी केलं होतं, तो बोर्ड त्यांनी तोडला. सोबत कल्याण बदलापूर रोडवर आपल्या जो छोटा मोठा उद्योगधंदा करतात, चिकन असेल, मटन असेल, मच्छी असेल, भाजीपाला असेल, त्यांना सुद्धा त्यांचे रोज शेड तोडतात, त्यांना सतत त्रास देतात. असं ज्यांना रोजगार आहे त्यांना बेरोजगार करण्याचं काम अंबरनाथ नगरपालिकेने आणि MIDCने केलं. त्याच्या विरोधात गेली 11 दिवसापासून दोन्ही संघटनेच्या वतीने साखळी उपोषण सुरू होतं आणि आज बैमानी, बेकायदेशीरपणे आणि पैसे चारून जे काम करतात त्यांना आजचा मोठा धडा आहे. आज हा कायद्याचा, घटनेचा विजय आहे असं मला वाटतं आणि हा विजय संपादित करण्यासाठी आणि आज ही नगरपालिका जे एवढे दिवस आमची वाट बघत होती की हे लोक उपोषण करतात, आज ना उद्या थकून उठतील, पण tempo chalak मालक संघटना आणि चिकन मटन मार्केटवर संघटना यांनी दाखवून दिलं की तुम्ही जर बेईमानी करत असाल तर एक इमानदार माणूस सुद्धा अतिक्रमण काढू शकतं. आणि आज हा या दोन्ही संघटनेचा विजय असं मला वाटतं. म्हणून जोरदार टाळ्या या दोन्ही संघटनेसाठी झाल्या पाहिजेत. आणि हे आंदोलन पकडून धरण्यासाठी आणि या आंदोलनाला खरं यश येण्यासाठी, कारण की थोडे नाहीत तर 70 ते 80 टेम्पो चालक मालक आणि 50 भाजी market, mutton market, chicken market हे लोक असं एकूण 700-800 कुटुंबाचा उपजीविकेचा चांगला रस्ता आज या संघटनेने मोकळा करून दिला. याच्यामध्ये मला सार्थ अभिमान आहे की खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमदार बालाजी किनीकर साहेब सोबत आमचे धडाडीचे कार्यकर्ते हाजीभाई चौधरी, संतोष लाटे, आमचे अमरेश गौडा, आमचे सर्व पदाधिकारी आणि खास करून ज्यांच्या अध्यक्षतेखाली हे उपोषण चालले ते म्हणजे वाहतूकचे आमचे प्रेमचंद उपाध्याय आणि चिकन मटन मार्केटचे आमचे अध्यक्ष चांद बादशाह चौधरी आणि त्यांच्या पदाधिकारी यांच्या वतीने सक्सेस झाले. ही जाळी निघाली पाहिजे, इथं गाड्या आमच्या लागल्या पाहिजेत, कारण की रोडवर जर गाड्या लागल्या तर 1000-1500 फाईन ही वाहतूक विभाग लावते. म्हणजे सगळ्या बाजूनी कोंडीमध्ये करण्याचं काम अंबरनाथ नगरपालिका, वाहतूक आणि MIDC करत होती. पण आज आम्हाला न्याय मिळालाय. आज आमचं हे उपोषण सुटणार आहे आणि आमच्या या अध्यक्षांच्या वतीने त्या दोघांचं उपोषण सुटणार आहे आणि उद्यापासून आमच्या इथं गाड्या लागतील आणि उद्या एकदम पूर्ण ताकदीने पूर्ण सगळे लोकांना घेऊन आम्ही या बोर्डचं उद्घाटन सुद्धा करणार आहे असं मला वाटतं. आणि आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. मी पुन्हा एकदा अंबरनाथ नगरपालिका, अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि MIDCचं या दोन्ही संघटनेच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आजच्या बद्दल तुम्ही काय बोलू शकता सर?
आज आमचा आनंदाचा दिवस आहे, कारण की आज आमचा जो प्रयत्न होता, 11 दिवसापासून आमची जी माणसं उपोषणाला बसली होती, आज त्या सर्वांचा विजय असं मी म्हणतोय की आज आम्हाला ह्या कार्याला यश आलेलं आहे. आणि नगरपालिका, पोलीस प्रशासन यांनी सर्वांनी आम्हाला मदत केलेली आहे. CO साहेबांनी, कांबळे साहेब, संके साहेब या सर्वांनी आम्हाला मदत केली आणि आज हा पूर्ण जाळी वगैरे हे काढून घेतलेला आहे, हा पूर्ण अतिक्रमण काढलेला आहे.
सर, आज जो कार्यक्रम, ये जो उपोषण के लिए आप बैठे थे, तो इसका एक्चुअली क्या कार्यक्रम, क्या कार्य था, तो वो सब बताइए आप.
मेरा नाम चांद बादशाह चौधरी, चिकन मटन मार्केट के अध्यक्ष के नाते मैं ये बोल रहा हूँ कि हम लोग का उद्देश्य ये था कि बार बार दुकान आकर तोड़ रहे थे ये लोग, नगर पालिका, बिना कोई नोटिस के, बिना कोई वजह के। लेकिन हम लोगों ने फिर उपोषण लिया और ऊपर से अभी उन्होंने हमको ये लिख कर दिया कि मुरली नाके में रिजर्वेशन जगह है और हम लोगों को मार्केट बनाने का आश्वासन उन लोगों ने दिया है और जब तक मार्केट नहीं बनती है और तब तक हमारे दुकानों को हाथ नहीं लगाएंगे, ऐसा उन्होंने रसाल साहब ने सबने लिख कर दिया है, हम लोगों को लिख कर दिया.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अभिलाष डावरे, अंबरनाथ. Loknayak news.